ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा पनवेल तालुक्यातील वावंजे येथील जमीन फसवणुकी प्रकरणी शेतकरी नामदेव गोंधळी यांनी अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण पुकारले फसवणूक प्रकरणात न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे शासकीय कागदपत्रात बेकायदेशीररित्या बदल करण्यात आला असून हे करणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी शेतकरी नामदेव गोंधळी यांनी केली आहे यावेळी मला न्याय नक्कीच मिळेल असा विश्वास यांनी व्यक्त केला कागदपत्रात रित्या बदल करणाऱ्यांवर गुन्हा दाखल होण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे त्यांनी सांगितले यासाठी त्यांनी अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चौदा जून रोजी उपोषण सुरू केले संबंधितांवर गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली बघा फसवणूक म्हणजे खरेदी खात्या दिनांक एकोण दिनांक एकोणतीस सात दोन हजार वीस रोजीच्या खरेदी खात्यात माझी फसवणूक झालेली आहे मौजे वावंजे तालुका पनवेल जिल्हा रायगड येथील सर्वे नंबर एकशे तेवीसचा दोन एकूण क्षेत्र अडतीस पॉईंट सत्तर गुंठेपैकी मला रजिस्टर वाटणीपत्र शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठनुसार व फेरफार प पंचवीस सव्वीसनुसार आलेली दक्षिणेकडील जमीन कॉरिडोर महामार्गात जाणारी एका कडेची जमीन मी विक्री केली होती क्षेत्र एकोणीस पॉईंट पस्तीस गुंटे तेवढीच नावर पाहिजे होती पण सर्वांनी संगणमताने सर्वांनी म्हणजे सहदुयम निबंधक पनवेल तीन वर्ग दोन दोषी अधिकारी सगळे त्याच्यातले नाही दोषी अधिकारी अभिलेख कार्यालय पनवेल उप अधीक्षक यांनी मोजणी झाल्यानंतर तीन दिवसाने जे आकार पत्रक केलेले आहे त्यात त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेले आहे व त्यानुसार मी विक्री केलेल्या श्री फक्त ऑर्डर महामार्गाचे सात गुंते जमिनीचेच पैसे मिळतात यावरून त्यांनी कप्रत नकाशातला हे मोठा तिकडे हे लावलाय आहे नकाशा त्यात आपण नंतर पाहू शकता क नकाशाचा एक अंक खोडलेला आहे उचलेला आहे कारण मोजणी झाल्यानंतर सदर जमिनीचे एजंट व त्यांनी प्रयत्न कशा आणला होता त्याच्यात वरील काकांच्या हिश्यात दोन अंक होता व माझ्या दक्षिणेकडला आयुष्यात एक अंक होता पण त्यात नऊ ते दहा गुंटे अतिक्रमण दिसत होतं त्यामुळे मी सही करत नव्हतो कारण काकांच्या उत्तरेकडील क्षेत्रात नऊ ते दहा गुंटे अतिक्रमण असल्यामुळं व सदर जागा कॉरिडोर महामार्गात असल्यामुळं पुढे त्यांचं नुकसान होणार होतं पण माझ्या हिश्यात एक अंक होता म्हणून पोट <पोड़ी> हिस्सा फेरफार छत्तीस सदुसष्ट अति तातडी पोट हिस्सा फेरफार छत्तीस सदुसष्ट मंजूर झाल्यानंतर माझ्या इश्याला एकशे तेवीसचा दोन हा पोटी माझ्या हिश्शाला एक अंक असल्यामुळं माझ्या इशारा पोट हिस्सा नंबर एकशे तेवीसचा दोनचा एक हा पडायला हवा होता व काकांच्या हिश्श्यात दोन अंक असल्यामुळे त्यांच्या हिश्शाला उत्तरेकडल्या इश्याला एकशे तेवीसचा दोनचा दोन पण आता जे मला त्यांनी ख प्रयत्ना कसे देतात हे चुकीचं देतात म्हणून त्यांनी कुठेतरी नामदेव गोंदियने जे केलेलं आहे नामदेव गोंदिनीने मी दिलेला वाटणीपत्राचा नकाशा दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठनुसार पान अकरा पंधरावरील न जोडता भूमी अभिलेख कार्यालय पनवेलमधून काढलेला वीस अकरा दोन हजार एकोणीस रोजीचा नकाशा बेकायदेशीर नकाशा जोडला आहे खरेदी लिखत पान पंचवीस सव्वीस पंचवीस एकोणचाळीसवर व एकवीस नऊच्या पोट हिस्सा मोजणीत व दोन्ही हिस्से मी विक्री केले आहे असे दाखवले आहे पण मी आजारातून बारा झाल्यामुळं आपण पकडले जाऊ या कारण काकांचा हिस्सा उत्तर सतरा पॉईंट सत्तर जो रजिस्टर वाटणीपत्रानुसार आहे रजिस्टर पाट वाटणीपत्र पाच चार पंधरावर हे नमूद आहे तो हिस्सा तर मी विक्री केलेला श्री विक्रांत गिरीश संसार यांच्या नावावर झाला आहे चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी आणि माझा हिस्सा चोवीस आठ दोन हजार वीस रोजी नावावर झालेला आहे म्हणजे जमीन संपली मग काकाला जमीन राहिली कुठे मग त्यांनी मी विक्री केलेल्या जमिनीचा बोगस सातबारा वाढीव सातबारा हा श्री परशुराम सीताराम गोजरे यांना करून दिला आहे सदर जमीन महामार्गाच्या एका कडेचे आहे त्यामुळं षडयंत्र आखणाऱ्यांनी रहिष्ट वाटणीपत्रानुसार सात गुंटे जमिनीचे पैसे हे माझे काका श्री परशुराम सीताराम गोजरे याला दिले असते पण हा सदर प्रश्न आठ दहा वर्षांनी निर्माण झाला असता त्यावेळी त्यांनी माझ्या मुलाकडली जमीन मी तर आजारी होतो माझा माझा भरोसा नव्हता त्यामुळे हे त्यांनी केलेलं आहे आजारेतून हा बराच होणार नाही या उद्देशानेच त्यांनी केलेलं होतं माझी मागणी उपविभागाई उपविभागीय अधिकारी राहुल मुंडके साहेब यांच्यावर जिल्हाधिकारी साहेबांनी कारवाई करावी असा माझा आरोप आहे कारण त्यांचं पत्र दोन अकरा दोन हजार तेवीस रोजीचं त्या पत्राच्या अनुषंगाने त्यांनी रामप्रहर व कृषीवल या दोन वृत्तपत्राला नोटीस दिली होती आणि त्यांना त्यां त्यांचा सदर विक्रांत गिरीश संसारी व परशुराम सीताराम कुंद्रे यांना पैसे द्या द्यायचा विचार होता हा मी आरोप करतो पण मी त्यांना भेटलो कारण मी आता दिवाणी दावा विशेष दिवाणी दावा दोनशे सत्तर पब्लिक दोन हजार तेवीस हा चालू आहे त्यांना सांगितलं मी साहेब यांना पैसे वगैरे द्यायचे नाही कारण जे आता जे फेरफार बनलेले आहेत तहसीलदाराने तिचं काम केलेलं आहे आणि आता जे फेरफार बनलेले आहेत छत्तीस अडुसष्ट रद्द केलेलं आहे त्यांनीच मला सांगितलं माझ्याकडे आता काय तुला प्रलंबित काम नाही आणि अगोदर बोलले होते का तुला मी न्याय देतो न्याय देतो म्हणजे असा पूजा चव्हाण जय शिवराणूजची त्याला जेव्हा पनवेलमधला कोणीही पत्रकार माझी बातमी घेत नव्हता त्यावेळी पूजा चव्हाण या बहादूर पत्रकारितेने जय शिवराणूज उरण यांनी बातमी दिल्यामुळं तिला त्याने अगोदर एजंट लोकांना जम एजंट लोकांनी सांगितलं का तुम्ही बातमी का लावली तर त्यांनी सांगितलं पनवेलबद्दल कोणी पत्रकार लावत नाही तुम्ही का लावली तर हे मी त्यावेळेचे कोरडे साहेब होते सहाय्यक पोलीस निरीक्षक पनवेलचे तालुक्याचे त्यांच्यापर्यंत ही बातमी केली त्यांना मी के सांगितलं की यांच्यावर कारवाई करा हा हे दम भरतात बातमी लावली म्हणून मग त्यावेळी ते बोलले का जमीन नामदेवची परत करायला तयार आहे आणि हे बाब सगळ्यांना माहीत आहे तसेच काँग्रेस भवन येतेही ते जमीन परत करायला तयार होते त्या अनुषंगाने त्यांनी सातबारा बंद छत्तीस हजार रद्द केला होता पण तहसीलदारांनी माझा पूर्व सातबारा केला नाही या कामी साम टी व्हीने बी संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवली आहे का चौकशी होत नाही कारण सदर जे चुकीचा आकारपोडा आहेत त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बदल घडवले आहे त्याचे पैसे मिळतात म्हणजे म्हणजे त्यांनी बदल घडवलाय आहे ना सरकारी कागदपत्रामध्ये हे मोठी चूक केली आहे आणि आता आता जे मी माहिती अधिकारमध्ये म्हणजे सव्वीस आकार सविस्त अधिकारमध्ये म्हणजे सव्वीस अक सव्वीस दहा दोन हजार तेवीस रोजीचं पत्र अप्पर जिल्हा दंडाधिकारी सन सन्मान्य संदेशजी साहेब सदर पत्रावर योगेशजी मशे साहेब यांची माझा भाऊ सुनील परशुराम गोंधळी याचा एक दोन दोन हजार तेवीस रोजीच्या अर्जावर कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी श्री योगेशजी मशे साहेब यांनी सहा दोन दोन हजार तेवीस रोजी सही केली होती व त्याच्या अनु अनुषंगाने कारवाई करा असे त्याने आदेश दिले होते पण त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडल दोन यांना पत्र दिलं होतं कुणी सन्माननीय संदेश शिर्के साहेब यांनी त्याच्या पत्राचं उत्तर तीन पाणी मला दिलेलं आहे आणि गुन्हे विभागाचे जगदीश शेलकर साहेब यांना मी दोन वेळेला भेटलेलं आहे त्यांनी पण सांगितलेलं आहे का आम्ही उत्तर बरोबर दिलेलं आहे त्या पत्राच्या अनुषंगाने त्यांनी चुकीचा आकार फोड आहे व सदर तुम्ही दावा दिवानी दावा करा असं त्यांनी म्हटलेलं आहे पण त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बदल केलेला आहे हे त्याने पण त्यांनी साहेबांनी हे करायला पाहिजे सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल हे काय त्यांनी लिहिलेलं नाही त्याच्यात पुढची भूमिका तर माझा कोर्टात दावा तर आहेच आता अकरा जुलैला हे आहे आणि त्यामुळे मी अपील तर केलेला आहे का सदर जे स सव्वीसदा दोन हजार तेवीस रोजीच्या पत्राच्या अनुषंगाने साहेबांनी मला उत्तर दिलेलं आहे माहिती अधिकार म्हणून पण त्यात त्यांनी चुकीचा आकारफोड लिहिलेला आहे म्हणजे त्यांनी काहीतरी केलेलं आहे केलेलं आहे म्हणजे सरकारी कागदपत्रामध्ये आकारफोड झालं आहे एकवीस नऊ दोन हजार वीस रोजीची मोजणी झाल्यानंतर हे चुकीच आहे त्यानुसार कारण काकांचा आकार मला दिलं आहे माझं काकानं दिलं आहे म्हणून त्याच्या अनुषंगाने साहेबांनी त्यांच्यावर कारवाई करावी जिल्हाधिकारी साहेबांनी